मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे पाच वाजले. तर तुम्हा सर्वांचं माझ्या YouTubewalebhau या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आता माझी सकाळ शिफ्ट सुरू झाली. तर आता मी कामावर चाललो आहे. <clears throat> चला माझ्यासोबत आता.
टी एस एफ के साथ लंबी कतारों से बचें, अपने मोबाइल को अपना टिकट बनाएं।
तर मंडळी आता आलोय परत पालघरला, परत जातो जॉबला जायचो. नेहमीचा हाच शेड्यूल आहे आता. आता हाय आठवड्याभर. आता सकाळी उठा चार वाजता, तयारी करा आणि निघा कामाला. पण सकाळचं पालघर खूप छान दिसतं. मंडळी वाजले पाच, आता निघालो घरात, सुटलो कामावरून आताच. तर चला घरी जाऊया आता.
कृपया लक्ष द्या, प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है.
कृपया लक्ष दें, प्लेटफॉर्म क्रमांक चार से अपनी जगह पर लाभ लेते रहें। गलत गाड़ी ज़्यादा आई प्लेटफॉर्म क्रमांक चार के किनारे से दूर रहें। कोई गाड़ी पास नहीं।
मित्रांनो आताच फोन चार्जिंगवरून काढला आणि आता मी तुमच्याकडे बोलतोय. तर पाणी बिणी भरत होतो, पाणी भरून झालं. आता जरा आंघोळ करून घेतो आणि मग आपल्याला काही गोष्टी अनबॉक्सिंग करायच्या आहेत, तर आपण अनबॉक्सिंग करू आणि मग थोडासा ब्लॉग शूट करू आणि मग आपला एंड करू. तर आता वाजलेत नऊ.
बघा एवढा टाईम गेला पाणी बिणी भरण्यात, खूप टाईम जातो. आपल्या गावच्यासारखं नाही, इकडे घरटी पण नळ नाही आहेत, इकडे तुम्हाला लाईन लावायला लागते. तोच आ आजोबा पंजोबावाल्यांचा फील. तेव्हा ते विहिरीवर जात होते, पण आमची वाडी जरा त्या बाबतीत खूप चांगली होती की त्या त्या काळीसुद्धा त्यांनी नळ आणले होते. तर चला थोडा आंघोळ करून येतो लगेच आणि तुम्हाला मिळतो. मंडळी आताच फ्रेश झालो, दहा वाजले, जरा कपडे वगैरे पण होते धुवायचे, ते धुतले. हां, आमच्या लाईफमध्ये थोडा स्ट्रगल आहे. तर आता भाजी बनवतो आणि नंतर मग आपण अनबॉक्सिंग करू, ठीक आहे. तर आता बनवतोय वाटाण्याची भाजी. त्याच्यासाठी काही तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला येत असेल तर शिकला पाहिजे प्रत्येक मुलाने. आता आपल्याला ऑलराऊंडर बनायचं आहे, ऑलराऊंडर. तसा मी झालोय आता, सवय पडली आता. <clears throat> तर वाटाणे आता आपण टाकू कुकरला शिजायला, लवकर शिजतील. फटाफट जर बनवायचं असेल तर, कारण का तुमच्याकडे टाईम नसला तर जेवण बनवायला खूप उशीर होतो आणि झोपायला उशीर होतो आणि परत उद्या सकाळी चार वाजता उठून जायचं आहे. आपल्याकडं फक्त आता एक अर्धा तास आहे, त्याच्यात जेवण आपल्याला आटपायचं आहे, मग जेवायचं आहे आणि मग निघायचं आहे. म्हणजे निघायचं नाही म्हणजे आपल्याला तो दुसरं शूटिंग करायचं आहे, ते करायचं आहे. तर मित्रांनो आता गेले लाईट. तर ही लाईट दिसते ते इन्व्ह इन्व्हर्टर बल्ब आहेत, त्याच्यामुळं चाललं. इकडे विरारमध्ये लाईट जात असते, त्याच्यामुळं आम्ही इन्व्हर्टर बल्ब घेतले होते, ते आता लागले. बाहेर दाखवतो तुम्हाला लाईट गेले की नाही ते, बघा आता. तर वाटतं एक फेज गेला आहे, त्याच्यामुळं लाईट गेले इकडे. आता हे इन्व्हर्टरवाले बल्ब आता किती चार्जिंग झालेत काय माहिती नाहीत, कारण का आता मी संध्याकाळी आल्यावरच लावले होते. आता बघूया, आता अनबॉक्सिंग करूया आपण आपल्या सेल्फी स्टिकची आणि एक लाईट घेतली त्याची. ती आता चालू करायची कशी, कारण का लाईट गेला आहे. खाली इन्व्हर्टर बल्ब पेटतील पण ती लाईट पेटणार नाही. तर आपण त्याची पण आपण अनबॉक्सिंग करू आणि दाखवतो तुम्हाला. तर इकडे आपला कुकर लागला आहे, एकदा कुकर वाजू दे, एक दोन शिट्ट्या तरी होऊ दे. तर मित्रांनो आपल्याकडे हा स्टँड होता, पण ह्याला नेणं खूप अनकम्फर्टेबल होतं. हा खूप मोठा स्टँड आहे, हा नेतो कधी म्हणजे तुम्हाला डोंगरावर वगैरे शूटिंग करायचे असेल, वारा जिथे जास्त असेल तिथे हा खूप कामाला येतो, कारण का ह्याची स्टॅबिलिटी खूप जास्त आहे. म्हणून ह्याच्यासारखा मी एक सेल्फी स्टिक घेतली, ती म्हणजे तेवढ्याच ताकदीची असेल की वारा बिरा आला तरी उभी राहू शकेल किंवा त्याच्यावर आपण सेल्फी स्टिक म्हणून पण वापर करू शकतो, म्हणजे थ्री इन वन अशी वाली घेतली आपण. तर ती तुम्हाला आता दाखवतो. हा आपल्या चॅनलवरचा पहिला अनबॉक्सिंग व्हिडिओ असेल ज्याचा मी अनबॉक्सिंग करतोय आपल्या एका वस्तूचं. लॅपटॉप घेतला त्याचा पण मी अनबॉक्सिंग केला नव्हता, दाखवलं पण नाही मी अनबॉक्सिंग केलेलं. एवढा टाईम मी नव्हतो अवेलेबल यूट्यूबवर. तर मित्रांनो, ही आपली जुनी सेल्फी स्टिक आहे. हे, हे बघा, साप तुटले आहे. तर आता ही बदलायची होती मला, वाट लागली त्याची, साप ओपन पण नाही होत आता. तर आता चला तुम्हाला जुनी नवीनवाली दाखवतो आता. जेवण शिजतंय तोपर्यंत आपण अनबॉक्सिंग करूनच घेऊया, तुम्हाला दाखवत होतो. तर चला आता अनबॉक्सिंग करू आपल्या नव्या सेल्फी स्टिकची. ही आहे आपली सेल्फी स्टिक. मंडळी, बाहेरची सरकारची लाईट होती ती पण आता गेलेली आहे, आता येईल परत असं वाटतंय, कारण कशी लाईट गेली, कुठेतरी काम चालू असेल. इकडे कशी लोड शेडिंग होते कदाचित तसं वाटतंय, कारण का इकडे अजून पण तारांवर लाईन आहे, त्याच्यामुळे कसं काही वेळा शॉर्ट सर्किट पण होतात. तुर्तास आपण आपलं अनबॉक्सिंग करू, बाकीचं जाऊ दे तेल लावत. तर तुम्हाला बॉक्समध्ये दाखवली ते हीच होती ती. तर आता हिला आपण ओपन करूया. मस्त पॅक केलेली आहे. हा तिचा बॉक्स आहे. त्याच्यासोबत काय काय आलं आहे बघू दे. एक you use user card आहे, कसं यूज करायचं आहे ते सर्व इन्स्ट्रक्शन आहे त्याच्यात. ॲक्च्युली ब्लूटूथवाली आहे, त्याच्यामुळे ब्लूटूथला कनेक्ट होते, म्हणजे आपण डायरेक्ट आता तिकडून इकडून बटन दाबलं तरी तिकडे कॅमेरा चालू होणार असं आहे. ठीक आहे, हा त्याचा कागदपत्र आहे, ते आपल्या काय कामाचे नाहीत, आपल्याला डायरेक्ट वापरता येतो. हा बॉक्स आहे, काय लिहिलेलं आहे, मॉडल सेल्फी स्टिक, डायमेन्शन वगैरे आहेत, ते काय आपल्या कामाचं नाही. मटेरियल आहे बी एस स्टेनलेस स्टील. तीन मोड आहेत याच्यावर तुम्ही डिस्प्ले बघत असाल. एक स्टँड, अजून काय आहे, एक ब्लूटूथ आणि आपला कॉमन आडवा उभा करतो ते. तर ह्याच्यात आहे सेल्फी स्टिक, बघा केवढी मोठी सेल्फी स्टिक आहे. आणि हा त्याच्यासोबत येतो एक चार्जर. ॲक्च्युली याच्यासोबत एक लाईट पण आलं आहे, ही बघा खूप ब्राईट आहे.
बघा किती इम्पॅक्ट पडतोय ह्या व्हिडिओमध्ये. आता खरंच लाईट गेले आणि एवढा इम्पॅक्टफुल व्हिडिओ मी पहिल्यांदा बघतोय. म्हणजे एवढी लाईट चांगली येते, शूटिंग करताना काही प्रॉब्लेम नाही येणार. आता गावाला आपण जातोय ना तेव्हा खूप कामाला येणार आहे, कारण का ढोलक्या घेऊन रात्री जातील तेव्हा शूटिंग चांगली होईल याच्यावर. माझ्या हातात नवीन खेळणं गावलं आहे आता. चला ह्याला बंद करूया. अजून ओ वा, अजून पण ब्राईटनेस मोड आहे. हे युनिक आहे. हे चायनावाले काय बनवतील सांगता येत नाही. आपण शेतीत प्रगती करू, चायनाने करू दे. आपलं भारत देश कृषीप्रधान देश आहे. इलेक्ट्रॉनिकमध्ये म्हणतात make in India, make in India, पण माणसाने शेती सोडली नाही पाहिजे. आम्ही बघा, आमच्या गावाला शेती आहे अजून पण, आम्ही थो छोटीशी करतो पण करतो. जॉबमुळं जर जा भेटलं असतं ना गावाला आता जायला, तर मी गावाला गेलो असतो भात लावायला. पण आता काही जॉब आहे त्याच्यामुळं एका साईडला आर्थिक बाजू पण तुम्हाला सांभाळायची असते, एका बाजूला आपल्याला शेती पण राखायची आहे. तर ह्याच्यात अजून काय काय फीचर्स आहेत बघूया. तर ह्याच्यात अजून हे एकदम खूप लाँग होते, खूप लाँग. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला हापच दिसेल. आता जेव्हा आपण ह्याच्याने शूटिंग करू तेव्हा तुम्हाला केवढी मोठी दिसेल ते बघा. त्याच्यासोबत येतं एक ब्लूटूथ. हे आहे ब्लूटूथ, म्हणजे तुमच्या मोबाईलशी कनेक्टेड होतं. ह्याच्यावर बटन दाबलं की तिकडे ऑन ऑफ होतं. आता मी ह्याची टेस्टिंग करून झालेलो आहे, आता तुम्हाला दाखवतो आहे. आणि हा काय आहे, आपण याचा स्टँड म्हणून पण वापर करू शकतो, मोबाईल स्टँड. भारी आहे ना? ठीक आहे. हा बघा, त्याचीच लाईट वापर करून आपण करतोय. चला, पूर्वी भेटला असता तर अभ्यास करायला पण कामाला आला असता, असं खाली पुस्तक ठेवून. गावाला पण लाईट जाते कधी कधी, लय भारी आहे हे. <clears throat> तर चला मंडळी, आता आपण ह्याचा यूज करू. आता जेवण बनवतो आणि मग जेवल्यावर झोपू आपण, कारण का उद्या पगारात सकाळी चार वाजता उठायचं आहे. आता आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्की करा. तर चला मंडळी, येतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.